कधी वाटतं का की आयुष्यात आपण काहीतरी मोठं करू शकतो, पण सुरुवात करण्याची हिंमतच होत नाही? आज स्वामी विवेकानंदांचा एक विचार तुमचं आयुष्य बदलू शकतो. Swami Vivekananda म्हणतात, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हा फक्त विचार नाही, हा यशाचा सर्वात सोपा नियम आहे. आपण यशाची स्वप्न पाहतो, पण कृती करण्यापूर्वीच थकल्यासारखं होतं. लोक काय म्हणतील, अपयश आले तर काय होईल? पण खरी गोष्ट अशी आहे, अपयशाचं भय हेच सर्वात मोठं अपयश आहे. पहिलं पाऊल लहान असेल, हलकंसं असेल, पण तेच उद्या दूर घेऊन जाणार आहे. स्वामीजी म्हणतात, शक्ती तुमच्यातच आहे, तिला जागं करा. आजच्या दिवसात एक छोटा बदल करा. तुमच्या स्वप्नांच्या दिशेने फक्त एक कृती करा. ती कितीही छोटी असली तरी तिचा परिणाम मोठा असतो. म्हणून आजच ठरवा, पळायचं नाही, पळून जायचं नाही, फक्त पुढे जायचं. कारण प्रत्येक महान यशाच्या मागे एक छोटी सुरुवात आणि मोठा निर्धार असतो. जर स्वामी विवेकानंदांचे विचार रोज ऐकून तुमच्या आयुष्यात बदल घडवायचा असेल तर Vivekansha या चॅनलला Subscribe करा. उद्या भेटू एका नव्या प्रेरणेसोबत.